नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आरग जिल्हा परिषद गट व खटाव पंचायत समिती गणामध्ये भाजपच्या उमेदवारांचा घर टू घर जोरदार प्रचार, तर विकासाच्या जोरावर उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. दूध सोसायटीचे चेअरमन शिवाप्पा उर्फ छोटू पाटील. खटाव गणामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जोर वाढू लागला आहे. तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांकडून आरग जिल्हा परिषद गटासाठी लक्ष्मीवाडी गावचे माजी सरपंच वसंत खोत यांची सुविद्य पत्नी सौभाग्यवती शोभाताई खोत, तर पंचायत समितीसाठी विनोद गायकवाड व खटाव पंचायत समिती गणामधून लिंगनूर गावचे माजी सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांची सुविद्य पत्नी सौभाग्यवती जयश्रीताई मारुती पाटील या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तर यांच्या प्रचारार्थ खटाव गणामध्ये खोतमळा, विवेक पाटील खटावकर मळा, तसेच शिंगाडे वस्ती, कित्तुरे मळा, हनमापुरे नाईक व घोरपडे वस्ती, तसेच वाघावकर वस्ती, जाधव वस्ती अशा सर्व वाड्या वस्त्यांवरती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबत सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी घर टू घर प्रचार करून विकास कामाबद्दल माहिती देऊन सर्व मतदारांची मने जिंकली. तर यावेळी मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची उपस्थिती होती. तर यावेळी उमेदवारांनी उपस्थित मतदारांच्याकडून आशीर्वादही घेतले. तर खटाव पंचायत समिती गणामध्ये विरोधकांची पळताभुई थोडी झाली आहे, कारण या भागामध्ये भाजपचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा विकास भरपूर झाला आहे. त्यामुळे विरोधकांना मते मागायची पंचायत झाली आहे. त्यामुळे या गणात काटेकी टक्कर न म्हणता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा वन साइड विजय असे म्हणावे लागेल. तर येत्या सात फेब्रुवारीला भाजपा उमेदवारांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस अशा मताधिक्याने निवडून द्यावे अशी विनंती भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केली.
नमस्कार, मी मेघा पुजारी आणि आज खटावमध्ये खूप चांगल्या प्रकारे आता दोन तीन दिवसापासून आम्ही प्रचार जयश्रीताई आणि तसंच शोभाताई यांच्या टीमबरोबर आम्ही सोबत आहोत. आणि खटाव ते लिंगनूर असू दे, आरग असू दे किंवा मिरज तालुक्यातलं कोणतंही गाव असू दे, भाऊंनी विकास कार्यासाठी कोणतीच जागा ठेवली नाही आहे. असा प्रचंड निधी देऊन त्यांनी पूर्ण सगळ्या गावाची विकास कामं पण केलेली आहे. तसंच लाडक्या बहिणींच्या योजनेचं असू दे किंवा शेतकऱ्यांच्या कोणत्याही योजनेचं असू दे, त्यांनी भरपूर असा फायदा लोकांना करून दिलेला आहे. आणि त्यामुळं पूर्ण भारतीय जनता पार्टी आपल्या शोभाताई आणि जयश्रीताई ज्या थांबलेल्या आहेत त्यांना भरपूर अशा मतानं सपोर्ट करून लोकांनी त्यांना खूप चांगला प्रतिसाद द्यायचा आहे असं ठरवलेलं आहे. तरी पण सगळ्यांनी सात तारखेला त्यांना खूप असा आशीर्वाद द्यायचा आहे असं मी खटावच्या लोकांना आणि सर्व टीमला सांगते.
लक्ष्मण पाटील, दूध सोसायटी चेअरमन, लिंगनूर. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आरग जिल्हा परिषद गटात व खटाव पंचायत समिती गणात प्रचारात फिरत असताना जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ शोभा वसंत खोत व खटाव पंचायत समिती गणाचे उमेदवार जयश्री मारुती पाटील यांना मतदारांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये पाच दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलेले विकास कामे कामे बघून जनता आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद देत आहे आणि आम्ही आश्वासनं न देता मागील काळात केलेली कामं घेऊन लोकांच्या समोर जात आहेत. त्यामुळे लोक लोकसुद्धा आम्हाला अतिशय भरपूर प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देत आहेत. येत्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, हीच नम्र विनंती.
जिल्हा परिषद आरग गट या गटातून आणि खटाव पंचायत समिती गणातून सांगलीचे माजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या विकास कामाबद्दल आपण फिरत आहात, या मतदारसंघातून मत मतदारांची काय प्रतिक्रिया आहे?
डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या भागामध्ये प्रचंड असं काम केलं आहे. त्यामुळं प्रत्येक आम्ही ज्या ज्या घरात जातो त्या त्या घरात प्रत्येक ठिकाणी तेथील मतदार आम्हाला सांगत आहेत, भाऊंनी मोठ्या प्रमाणात कामं केले आहेत, खटावगावचे सरपंच मोठ्या प्रमाणात प्रमाणात तिथे कामं केले आहेत, लिंगनूरचे सरपंच मोठ्या प्रमाणात कामं केले आहेत. त्यामुळे आम्ही निश्चित भाजपाच्या पाठीशी आहेत असा शब्द आम्हाला प्रत्येक घराघरात लोक देत आहेत.
विरोधी उमेदवार आपल्याला म्हणतात की आम्हाला मत द्या, आम्ही तुमचा विकास करू, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गेल्या दहा पंधरा वर्षात इथे विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून एवढी विकास कामं झाली आहेत, एवढी विकास कामं झाली आहेत की विरोधकांना इथं काम करायला जागा शिल्लक इथं ठेवली नाहीत. त्यामुळे लोक भारतीय जनता पार्टीवर एवढी खुश आहेत की का विरोधकांना इथं काम करायचा विषयच नाहीत. सगळी कामं लोकांची झाली आहेत आणि उर्वरित काही थोडीशी कामं शिल्लक राहिली असतील ते सुद्धा आमचे येणारे जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य मोठ्या ताकदीने कामे पूर्ण करतील. त्यामुळे विरोधकांचा इथं भुईसपाट होणार आहे.
जनता पार्टीचा सुरेश भाऊ खाड्यांचा.
उमेदवार बोला.
सर्वांना माझा नमस्कार. मी जयश्री मारुती पाटील, खटाव पंचायत समिती गणातून उभी आहे. आज ख खटावमध्ये घरोघरी सर सर्वांकडे प्र म्हणजे घरोघरी फिरून प्रचार केला, सर्वांचा प्रतिसाद चांगला मिळाला, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आणि येत्या सात तारखेला कमळासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.